या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणाऱ्या चोरट्याला ताब्यात घेत जप्त केला सुमारे दोन लाख एकतीस हजारांचा मुद्देमाल. सोलापूर शहरातील विविध पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या होत्या. त्या अनुषंगाने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची उकल करण्यासाठी सदर बाजार ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला याबाबत तपासणीचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार बाजार पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे आणि त्यांच्या वेगवेगळ्या तीन पथकांनी आरोपीवर पाळत ठेवण्यास सुरुवात केली. याच टप्प्यावर पोलिसांच्या पथकाला दिनांक सहा ऑगस्ट रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास शहरात गस्त घालत असताना पोलीस अंमलदार विशाल बोराडे आणि हनुमंत पुजारी यांना एक संशयित व्यक्ती हरिभाई देवकरण प्रशालेमागे गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या हिरो फॅशन मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा डी एफ त्र्याहत्तर शून्य चार ही संशयितरित्या घेऊन फिरत असल्याची माहिती प्राप्त झाली. प्राप्त झालेल्या माहितीनुसार लोकेशन आणि मोबाईल ट्रेसिंग करून त्या संशयित आरोपीचा पाठलाग करून शिताफीनं पकडण्यात सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला यश आलं. साहिल महबूब शापुरे वय बावीस, राहणार तीनशे तेहतीस दक्षिण सदर बाजार, अशोकनगर, मुर्गीनाला जवळ, सोलापूर असं अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडे पोलिसांनी अधिक चौकशी केल्याचा त्याने मोटरसायकल चोरी केल्याचं सांगितलं. त्यानंतर दोन पंचांसमक्ष पंचनामा करून मोटरसायकल गुन्ह्यातील इतर अकरा मोटरसायकली असा एकूण दोन लाख एकतीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला. त्यामध्ये तीन मोटरसायकली या स्क्रॅप स्वरूपात आहेत, तर स्क्रॅप केलेल्या मोटरसायकलींचे काही भाग शहरातील स्पेअरपार्ट विक्रेत्यांकडे विकल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर किरडकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे, सहाय्यक फौजदार Audumbar Atole, police head constable Shahjahan Mulani, Rajesh Chavan, police हवालदार संतोष पापडे, सागर सरतापे, एजाज बागलकोटे, पोलीस कॉन्स्टेबल सागर गुंड, सोमनाथ सुरवसे, हनुमंत पुजारी, विशाल बोराडे, अनमोल कट लट्टे, उमेद चव्हाण, राम भिंगारे, परशुराम म्हेत्रे, अर्जुन गायकवाड यांनी केले.
चोरीच्या प्रकरणातील आरोपी पकडलेला आहे, नेमकी काय घटना?
अ, सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकामार्फत वर्कआउट करून एक मोटरसायकल चोरीचा आरोपी पकडण्यात आलेला आहे. त्याच्याकडून आठ मोटरसायकली आणि दोन मोटरसायकली तोडून त्याचे काही पार्ट्स विकत असल्याची माहिती मिळाल्यावरून त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं आणि या आठ मोटरसायकली आणि दोन मोटरसायकलींचे पार्ट्स ऑलरेडी विकताना आपण त्याला पकडलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने नऊ गुन्हे त्याच्यावर ऑलरेडी दाखल आहेत त्या मोटरसायकल चोरीचे. अ, ते नऊ गुन्ह्यांमध्ये तो आता निष्पन्न झालेला आहे. या अगोदरसुद्धा त्याच्यावर दोन गुन्हे, दोन मोटरसायकलीचे गुन्हे, मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झालेले होते.
आरोपी नेमकं काय काम करतो आणि त्याचे शिक्षण काय आहे?
आरोपी विद्यार्थी आहे, सिव्हिल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. अ, त्याच्या वडिलांचं भंगारचं दुकान आहे. अ, आरोपी ताब्यात घेतल्यानंतर या सगळ्या बाबी समोर आल्या. तो व- वडिलांच्याच दुकानात अ, त्या मोटरसायकलीचे पार्ट विकत होता. त्या संदर्भात मोटरसायकल डिसमेंटल करणारा, त्याचे वडील आणि मोटरसायकलचे सेकंड हँड पार्ट विकत घेणारा या सगळ्यांनाच आरोपी करण्यात आलेले आहे.
आजच्या कारवाईमध्ये किती वाहनं जप्त करण्यात आली आहेत?
आजच्या कार्यवाहीमध्ये एकूण आठ वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत आणि दोन वाहनांचे स्पेअर पार्ट्स मिळालेले आहेत.
कशा पद्धतीने पकडले आरोपीला काय?
अ, आपण ट्रॅप लावलेला होता या संदर्भात. यामध्ये काही गोपनीय माहिती सुद्धा होती की हा मुलगा असे म्हणजे हा मोटरसायकल चोरीचा व्यवसाय करतोय आणि तो डिसमेंटल करून विकतोय. या माहितीवरून आपण तो ट्रॅप लावलेला होता आणि या माध्यमातून सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी केलेली आहे.
आंतरराज्य टोळीशी काही संबंध वाटतो?
हे तपासामध्ये निष्पन्न होईल, त्या त्या अनुषंगाने पण आम्ही तपास करत आहोत.
Okay.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.